हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताचे वाजले आहेत 5, पण तुम्ही वातावरण बघू शकता जसे की 6:30-7 वाजलेत संध्याकाळचे. खूप अंधार पडल्यासारखं वाटत होतं आणि विजांचा कडकडाटसुद्धा होता. असं वाटत होतं की खूप सारा पाऊस येणार आहे, पण छान असं वातावरण झालं होतं मस्त. समोरचे असे डोंगर वगैरे हिरवे झाले असल्यामुळे आणि नदी पण आहे, पण ती तुम्हाला दिसत नसेल. तर म्हटलं चला आता पावसाचा आणि या वातावरणाचा आनंद घेऊया म्हणून कुकर ठेवलं, पाणी टाकलं आणि मीठ टाकलं. आता मी ते शिजवणार होते मक्याची कणसं, जे की मला खूप आवडतात. पण माझा एक प्रॉब्लेम आहे, जेव्हा मी मक्याची कणसं खाते ना तेव्हा माझ्या दात जे म्हणतो ना दाढा खूप दुखतात. तर काल मम्मी तेच म्हणत होती की तू खाती पण तुझे दात दुखतील म्हणून. म्हटलं ठीक आहे बघू, खाऊन घेतले मी पण मला काही झालं नाही. तर आता त्याच्या मी 3-4 शिट्ट्या काढून घेणार आहे. नंतर म्हटलं वातावरण एवढं सुंदर आहे तर चला कॉफी तो बनती आहे. तर कॉफी प्यायची खूप इच्छा झाली होती, मग काय कॉफी केली आणि मी खूप मोठा कप भरून कॉफी काल पिले. तोपर्यंत इकडे आपले कणसेही तयार होते. ते दिसताना असे हे दिसत आहेत पण खरंच खूप सॉफ्ट होते आणि खायलाही खूप छान होते. जे की स्वीट कॉर्न असतात ना ते होते हे, त्यामुळे खूप छान लागत होते ते. त्यानंतर इकडे माझ्या बाळाचं चालू होतं स्वतःची स्वतः वाफ घेणं, कारण बड्डे झाला म्हणजे ते आम्ही आजारी पडणं हे आमचं मॅन्डेटरी आहे. बड्डे झाला की आम्ही आजारी पडतो म्हणजे पडतोच. तर त्याचं तेच सुरू होतं. नंतर बाहेर जे तुम्हाला दिसतंय ते बर्ड, तो पारवा, तर हा बोलत होता की
काय करायचं? कुणाला द्यायची, कुणाला द्यायची वाफ, कुणाला द्यायची? पारू दादाला द्यायची.
की आई आपण त्यालाही वाफ देऊया. तर इथे माझं आलं होतं पार्सल. तुमचंही पार्सल आल्यावरती तुम्ही खुश होता का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. खरंच पार्सल आलं की एक चेहऱ्यावरती छान स्माईल असती, भले की ते आपलं स्वतःचं पर्सनल असो किंवा मग किचन कामासाठी किंवा कुठलंही असो, पण तो आनंदच वेगळा असतो जेव्हा पार्सल होतं. तर आता आपण करूया अनबॉक्सिंग, बघूया त्यामध्ये काय आहे. तुम्हाला समजेल लवकरच पार्सलमध्ये काय आहे. तर येथे मी मागवलं होतं अर्बन वाईफ्सचं किचन क्लीनर. तर म्हटलं खूप ब्लॉगर किंवा मग खूप ठिकाणी ॲड पण बघितले होते मी की याचं खूप छान रिझल्ट आहे आणि आपल्या किचनच्या ज्या शेगड्या आहे ना, तर काही जेव्हा जास्त दूध वगैरे खाली जातं ना तर तेव्हा ते काळ्या पडतात. म्हटलं चला बघूया आपणही यूज करून नेमकी काय आहे कसं आहे. तर तेच येथे मी मागवलं होतं आणि आता मी ते इन्स्टॉल करत आहे तो स्प्रे.
उप्स, हे ते माझ्याकडनं ते सांडलेलं. आणि त्याचा स्मेल खरंच खूप सुंदर येत होता. म्हणजे मी फर्स्ट टाईम क्लीनरचा, एक कुठल्या तरी क्लीनरचा स्मेल एवढा छान असा बघितला होता. खूप छान स्मेल येत होता त्या क्लीनरचा. चला आता बघूया यूज करून नेमकी काय आहे, कसं आहे आणि खरंच जे सांगतात ते खरं आहे का बघूया, समजेलच आपल्याला पुढे. आता मी इथे ते किचनवरती म्हणजे आपल्या गॅसवरती स्प्रे करून घेणार आहे. एक्साइटमेंट एवढी होती की त्याला ते समोरचं जे होतं ना ते सुद्धा मी काढलेलं नव्हतं, तसं स्प्रे करून बघत होते, कारण नवीन पार्सल आल्यावर सगळ्यांच्या अशाच एक्साइटमेंट असतात, I know. त्यानंतर येथे मी ते स्क्रब करून घेतलं, पण ते बोलतात 30 सेकंद वगैरे, तर असं काही नाही आहे, त्याला जास्तच टाईम लागतो आणि मेहनत पण तेवढीच लागते. तर तसा प्रोडक्ट छान आहे, जर पाहिजे असेल तर do comment. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर do like, share and subscribe. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर असा काहीसा होता रिझल्ट आणि तुम्ही आमची शायनिंग बघू शकता. ही होती आमची जराशी शायनिंग. चलो.